नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. 23 भिवंडी लोकसभा मतदारसंघांतर्गत 9 उमेदवारांनी उमेदवारी घेतली मागे. 23 भिवंडी लोकसभा मतदारसंघांतर्गत आज दिनांक 6 मे 2024 रोजी उमेदवारी मागे घेण्याच्या दिवशी 9 उमेदवार यांनी आपली उमेदवारी मागे घेतली आहे, अशी माहिती 23 भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी संजय जाधव यांनी दिली आहे. 23 भिवंडी लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या खालील उमेदवारांनी आपले नामनिर्देशन पत्र मागे घेतले आहे. यामध्ये सुमित सुरेश म्हात्रे, उमेश जयवंत चौधरी, पंढरीनाथ ज्ञानेश्वर जाधव, सुरेश काळूराम जाधव, मोनिका मोहन पानवे, डॉक्टर नसरुद्दीन निजाम अन्सारी, आकाश दिलीप शर्मा, नरेंद्र काना सापळे आणि नारायण प्रताप वंगा या 9 उमेदवारांनी आपली उमेदवारी अर्ज मागे घेतले. त्यामुळे आता प्रत्यक्षात 27 उमेदवार राहणार आहेत. निवडणूक रिंगणात असलेल्या 27 उमेदवारांची नावे खालीलप्रमाणे. राष्ट्रीय पक्षाचे एकूण 3 उमेदवार, त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे कपिल मोरेश्वर पाटील, बहुजन समाज पार्टीचे मुमताज अन्सारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सुरेश गोपीनाथ म्हात्रे, राज्यस्तरीय नोंदणीकृत पक्ष यामध्ये संयुक्त भारत पक्षाचे अशोक बहादरे, न्यू राष्ट्रीय समाज पार्टीचे कांचन वाखारे, बहुजन महापार्टीचे दानिश शेख, अपनी प्रजाहित पार्टीचे राम सुरेश पांडांगळे, भारतीय मानवता पार्टीचे Saheb Nand Pathan, People's Party of India Democratic Mohammad Kaling Ansari, MIMचे मोहम्मद अक्रम अब्दुल खान व एकूण 17 अपक्ष उमेदवार आहेत. त्यामध्ये कपिल जयंत पाटील, चंद्रकांत मोटे, मनीषा गोधळे, मनोज तुरे, मिलिंद काशीनाथ कांबळे, रंजना त्रिभुवन, वसीम सिद्दीकी, विशाल मोरे, शंकर मुटकिरी, अमरील हसन सय्यद, जहीद मुख्तार अन्सारी, हर्षद म्हात्रे, तारा पिंट्या वाघे, सोनाली गंगावणे, सुरेश सीताराम म्हात्रे, राहुल काठोळे, निलेश सांबरे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.